जय श्री कृष्ण मित्रांनो. आज आपण जाणून घेणार आहोत नंबर 1 मुलांकबद्दल, म्हणजे ज्यांची जन्मतारीख आहे 1, 10, 19 किंवा 28 दिवशी जन्मलेले जे लोक आहेत त्यांचे म्हणजे पर्सनॅलिटी 1 नंबर यांची वैशिष्ट्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर नंबर 1 जसं म्हटल्याप्रमाणे कायम आघाडीवर असतात. नंबर 1 हा राजाचा नंबर आहे, हा रुलिंग पर्सन असतो. स्वामी ग्रह आहे सूर्यदेवता, प्रकाश देतो, स्वतः तापतो आणि दुसऱ्यांना प्रकाश देतो. तसेच हे पर्सन्स असतात, यासारखे तेजस्वी असतात. अगदी गर्दीमध्ये तुम्ही त्यांना सहज ओळखू शकता. 1 नंबर पर्सनॅलिटीच्या लोकांना पर्सनॅलिटीची एक वेगळी लकब बघायला मिळते. नेहमी नंबर 1 पोझिशनवर राहणं यांना आवडतं. हे लीडर्स असतात, टॉपर्स असतात. गव्हर्नमेंट जॉबमध्ये तुम्हाला हे पर्सन्स बघायला मिळतात. अगदी अगदी सक्सेसफुल पर्सन्सच्या यादीमध्ये नंबर 1 पर्सनॅलिटीचे पर्सन्स तुम्हाला बघायला मिळतील. नंबर 1 पर्सनॅलिटीचे लोक यांना हार्डवर्क शिवाय पर्याय नसतं. खूप सारा हार्डवर्क नंतर त्यांना सक्सेस हे मिळतंच. वर्कहोलिक असतात, आळस त्यांना जमत नाही. 1 नंबरचे लोक हे यशस्वी होतातच. यशस्वी लोकांच्या यादीमध्ये यांचं नाव घेतलं जातं. सक्सेसफुल आणि पोझिशन्समुळे थोडा इगोइस्टिक हे पीपल्स बघायला मिळतातच, पण 1 नंबरचे पर्सन नक्कीच खूप हेल्पफुल असतात. हेल्पफुल पण तितकेच हेल्पफुल नेचर हे असतात. नेहमी दुसऱ्याला मदत करायला हे सरसावतात. त्यामुळे एक नंबर पर्सनॅलिटीचं जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोण आहे असेल किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये 1 नंबर पर्सनॅलिटीचा पर्सन असेल तर नक्कीच त्याचा नेहमी सल्ला घ्या. तो तुम्हाला योग्य तोच सल्ला देईल. आणि फॅमिलीमध्ये जर 1 नंबरचा पर्सन असेल तर त्याच्या डिसिजन्सचा आदर करा. त्याने जेव्हा जे फॅमिलीसाठी घेतलेले डिसिजन असतील ते योग्यच असतील. तो सर्वांचा विचार करून डिसिजन घेणार. तो स्वतःचं स्वार्थी ही वृत्ती 1 नंबरच्या पर्सनॅलिटीमध्ये बघायला मिळणार नाही. त्यामुळे तो सगळ्यांचा विचार करून डिसिजन घेणार. लीडर्स असतात, पॉलिटिशियन्स असतात. प्रोफेशनमध्ये बघायला गेलं तर 1 नंबर पर्सन हे मल्टी टॅलेंटेड असतात. कोणताच असं काम नाही जे त्यांना जमत नाही. सर्व प्रोफेशन्समध्ये बघायला मिळतात. लिडरशिप रोलमध्ये बघितले जातात. टीम लीडर असू शकतात, मॅनेजर असू शकतात, गव्हर्नमेंट पोस्टमध्ये मोठ्या पदावर असू शकतात, डॉक्टर, CA अशा मोठ्या पदावर, अधिकारी पदावर नेहमी बघण्यात येतात. आणि त्यांना दिलेली कामं, त्यांचे कर्तव्य असतात, ते नीट व्यवस्थितपणे पूर्ण काळजीपूर्वक आणि यशस्वीरित्या ते हाताळतात. आणि 1 नंबर पर्सनॅलिटी लोक हे त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर नक्कीच यशस्वी होतात. श्री धीरूभाई अंबानीजी, मुकेश अंबानी, सुनीता अंबानी, सन्माननीय रतन टाटाजी, एलॉन मस्क, बिल गेट्स हे एंटरप्रेन्योर आणि सर्वात यशस्वी लोक जे जगात बघायला मिळतात ते नंबर 1 पर्सनॅलिटीचे बघायला मिळतात. सुधा मूर्तीजी, ऍक्टिंगच्या क्षेत्रामध्ये विद्या बालन, ऐश्वर्या राय, हे सर्व नंबर 1 रूल करतात. त्यामुळे नंबर 1च्या पर्सन्सला फक्त एकच सांगणं आहे की प्रयत्नांचे कास कधी धरून सोडू नये. परिश्रम केल्यावरच सक्सेस मिळणार आणि आळस करू नये आयुष्यात आणि प्लॅनिंग करून गोष्टी हाताळाव्या. राधे राधे.